आणि आता बातमी आहे राजकीय वर्तुळातून. ठाण्यात महायुतीचा मेळावा पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा होणार आहे. भाजपाकडून Prasad Lad, Yogesh Tilekar, त्याचबरोबर Sanjay Kelkar उपस्थित राहणार आहेत. तर राष्ट्रवादीकडून Anand Paranjape, Sanjay Khodke, Aniket Tatkare उपस्थित राहणार आहेत. तर शिवसेनेकडून Uday Samant, त्याचबरोबर Ashish Kulkarni, Sachin Joshi सुद्धा उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष हे सक्रिय झालेले पाहायला मिळत आहेत, दौरे करताना दिसत आहेत, बैठका घेताना दिसत आहेत आणि आता ठाण्यात हा मेळावा. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता वेध लागलेले आहेत सर्वच पक्षांना, ते म्हणजे विधानसभेचे. लोकसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक बिनशर्त पाठिंबा दिलेला पाहायला मिळाला. मात्र या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेने एकला चलो रेचा नारा दिलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता महायुतीची बैठक जी आहे ती ठाण्यामध्ये पार पडणार आहे, मेळावा जो आहे तो पार पडणार आहे. कशा प्रकारे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन समन्वयाने या विधानसभेला सामोरं जायचं आहे, लोकसभेमध्ये ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका पुन्हा होऊ नयेत यासाठी आता कार्यकर्त्यांना सांगितलं जाणार आहे, विचारमंथन होणार आहे.
जी
या विचारांनुसार तिन्ही पक्ष कशा प्रकारे एकत्रित येऊन काम करतील, उमेदवार कशा प्रकारे ठरवले जातील, उमेदवार ठरवल्यानंतर महायुती म्हणून कशा प्रकारे काम केलं जाईल, बूथवरती कशा प्रकारे काम केलं जाईल, ग्राउंड लेवलला प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत कसं पोहोचलं जाईल, या सर्व संदर्भात जे विचारमंथन आहे ते आजच्या मेळाव्यामध्ये होणार आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.